नमस्कार, आपल्या RTOnlien YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अंगणवाड्यांच्या बाबतीत एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे, विशेषतः ज्या अंगणवाड्या सार्वजनिक ठिकाणी किंवा भाड्याच्या इमारतींमध्ये चालवल्या जातात. महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे, ज्यानुसार ज्या अंगणवाडी केंद्रांमध्ये शौचालयाची सुविधा उपलब्ध नाही तिथे बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा फॉर्म कसा भरायचा आणि आपल्या कार्यालयाला माहिती कशी द्यायची, जेणेकरून आपल्यालाही बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा लवकरात लवकर मिळेल, हे सविस्तरपणे पाहणार आहोत. भगिनींना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण संपूर्ण माहिती आणि फॉर्म भरण्याची पद्धत यात दिली आहे. शासकीय परिपत्रकाची माहिती. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून पाच जून दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक शासन निर्णय आले आहे. हे परिपत्रक प्रतिभागा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद आणि सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी व ग्रामीण यांच्यासाठी आहे. विषय: भाड्याच्या इमारतीत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राकरिता बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध देण्याकरिता माहिती सादर करण्याबाबत. केंद्र सरकार आणि राज्य शासनामार्फत अंगणवाडी केंद्रांना शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची शौचालय सुविधा नाही त्यांना ही सुविधा मिळावी यासाठी शासन आग्रही आहे. यामध्ये भाड्याच्या इमारतींमध्ये चालवल्या जाणाऱ्या अंगणवाड्यांचाही समावेश आहे, ज्यांना सध्या शौचालयाची सुविधा नाही. बेबी फ्रेंडली शौचालयासाठी जागा. या योजनेअंतर्गत शौचालय सुविधेसाठी अंगणवाडी केंद्राच्या जवळ चार बाय पाच फूट चार पाच जागा उपलब्ध असणे आवश्यक आहे. ही जागा बहुतांश अंगणवाड्यांच्या परिसरात उपलब्ध असते. माहिती सादर करण्याची प्रक्रिया व अंतिम मुदत. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद यांना विवरणपत्र अ मध्ये जिल्ह्याची एकत्रित माहिती सादर करायची आहे, तर बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प यांना विवरणपत्र ब मध्ये स्वाक्षरीसह माहिती सादर करायची आहे. माहिती सादर करण्याची अंतिम तारीख बारा जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत. ही माहिती आयुक्तालयाच्या वेबसाईटवर सादर करायची आहे. ही माहिती विजय क्षीरसागर, उपायुक्त, अंगणवाडी एकात्मिक बाल विकास सेवा योजना, रायगड भवन, नवी मुंबई यांनी दिली आहे. फॉर्म कसा भरायचा? ग्रामीण आदिवासी भागाकरिता विवरणपत्र अ. एक. सर्वात प्रथम आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा. दोन. आपल्या प्रकल्पाचे नाव लिहा. तीन. भाड्याच्या इमारतीमध्ये चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राचे नाव लिहा. चार. शौचालय सुविधा उपलब्ध नाही असे नमूद करा. पाच. शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याजवळ चार बाय पाच फूट जागा उपलब्ध आहे असे नमूद करा. तुम्ही एका कोऱ्या कागदावर ही माहिती लिहून आपल्या प्रकल्पाला देऊ शकता. शहरी विभागाकरिता विवरणपत्र ब. एक. सर्वात प्रथम आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा. दोन. आपल्या प्रकल्पाचे नाव लिहा. तीन. आपल्या अंगणवाडीचे नाव लिहा. चार. शौचालय सुविधा उपलब्ध नाही असे नमूद करा. पाच. आपल्या अंगणवाडी केंद्राजवळ चार बाय पाच फूट जागा शिल्लक आहे अशी माहिती सादर करा. ही माहिती तुम्ही एका कोऱ्या कागदावर आपल्या अंगणवाडी सेविकेच्या सहीने कार्यालयात जमा करू शकता. कार्यालय ही माहिती संबंधित विवरणपत्रात भरून आयुक्तालयाला सादर करेल.
महत्त्वाची सूचना, माहिती सादर करण्यासाठी अगदी थोडाच वेळ शिल्लक आहे, कारण अंतिम मुदत बारा जून दोन हजार पंचवीस आहे. आज रविवार असल्याने सुट्टी आहे, परंतु उद्या सोमवार लगेचच आपल्या कार्यालयालाही माहिती द्या. बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा ही सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि काळाची गरज आहे, म्हणूनच शासनाने हे परिपत्रक काढले आहे. या योजनेचा पुरेपूर फायदा करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून ज्या अंगणवाडी केंद्रांमध्ये शौचालयाची सुविधा नाही त्यांना लवकरच ती सुविधा मिळेल. अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहितीसाठी आजच आपल्या आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आणि जी आर तुम्हाला सर्वात आधी मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अंगणवाडी केंद्राकरिता बेबी फ्रेंडली शौचालय सुविधेसाठी अर्ज. प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण नागरी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, आपल्या जिल्ह्याचे नाव. विषय: भाड्याच्या इमारतीत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राकरिता बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत. महोदय महोदया, मी आपले नाव, आपल्या अंगणवाडी केंद्राचे नाव, या अंगणवाडी केंद्राची अंगणवाडी सेविका मदतनीस आहे. आमचे अंगणवाडी केंद्र आपल्या अंगणवाडी केंद्राचा पत्ता येथील भाड्याच्या इमारतीत चालवले जाते. सध्या आमच्या अंगणवाडी केंद्रात लहान मुलांसाठी बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध नाही, ज्यामुळे मुलांना आणि आम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. शासनाच्या नवीन परिपत्रकानुसार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस भाड्याच्या इमारतीतील अंगणवाडी केंद्रांना देखील बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आमच्या अंगणवाडी केंद्राच्या जवळ चार फूट एक्स पाच फूट चार पाच फूट इतकी जागा शौचालय बांधकामासाठी उपलब्ध आहे. आम्ही या सुविधेसाठी इच्छुक आहोत आणि या जागेचा वापर बेबी फ्रेंडली शौचालय बांधकामासाठी करण्यास पूर्णपणे सहमत आहोत. तरी आपणास विनंती आहे की आमच्या अंगणवाडी केंद्रात लवकरात लवकर बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी. आपली आज्ञाधारक, आपली सही, आपले नाव, अंगणवाडी सेविका मदतनीस, अंगणवाडी केंद्र, आपल्या अंगणवाडी केंद्राचे नाव, प्रकल्प, आपल्या प्रकल्पाचे नाव, जिल्हा, आपल्या जिल्ह्याचे नाव, संपर्क क्रमांक, आपला संपर्क क्रमांक, दिनांक, अर्ज भरल्याची तारीख. टीप: हा अर्ज एका कोऱ्या कागदावर लिहून किंवा टाईप करून आपल्या बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात बारा जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत जमा करावा. अर्जासोबत कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे जोडण्याची आवश्यकता नाही, परंतु कार्यालयातून विचारल्यास आवश्यक माहिती देण्यासाठी तयार राहावे. या अर्जाची एक प्रत आपल्या स्वतःच्या माहितीसाठी जपून ठेवावी. या अर्ज फॉर्मॅटबद्दल तुम्हाला काही शंका आहे का? धन्यवाद. तुम्हाला काही शंका असल्यास कृपया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.